आज आपण डेली यूजचे नवीन डिझाईनचे शॉर्ट मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघूया. क्रिस्टल मणींमधलं मंगळसूत्र आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य, नायलॉनचा दोरा घेतला असा पिवळ्या रंगाचा, त्याच्यानंतर कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली अशी बारीक सुई, त्याच्यानंतर सहा हिरव्या रंगाचे क्रिस्टल मणी बारीक साईजचे, बारा असे लाल किंवा असे चॉकलेटी रंगाचे बारा क्रिस्टल मणी, त्याच्यानंतर काळे क्रिस्टल मणी, त्याच्यानंतर असे बारीक साईजचे चोपन्न झिरो साईजचे गोल्डन मणी, चार तीन नंबर साईजचे गोल्डन मणी, त्याच्यानंतर असं वाटी, स्क्रू आणि कात्री. सगळ्यात आधी आपण तीन पदर मंगळसूत्र होणार आहे, त्यासाठी असा तीन पदर धागा काढून घ्यायचा आणि पुढच्या बाजूला अशी कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई लावून स्क्रू होऊन घ्यायचा. असं असा स्क्रू होऊन घ्यायचा. स्क्रू होऊन झाल्यानंतर ना तिन्ही पदर सेपरेट करायचे, असे तिन्ही पदर सेपरेट करून घ्यायचे. तिन्ही पदर सेपरेट केल्यानंतर ना हे जे क्रिस्टल मणी आहे काळ्या रंगाचे बारीक साईजचे, ते तिन्ही पदरमध्ये मागच्या बाजूला ओवून घ्यायचे, ओवून घ्यायचे. तीन ते चार इंच असे काळे मणी क्रिस्टल ओवून मणी असे ओवून घ्यायचे मागच्या बाजूला. आणि आता सेम बाकीच्या दोन पदरमध्ये पण ओवून घ्यायचे मणी. आपण या पदरमध्ये किती ओवलेत त्या मापाचं साईज बघूनच दुसऱ्या पदरमध्ये पण ओवून घ्यायचे. असं मग लावून बघायचं या पदरला. असे तिन्ही पदरमध्ये काळे मणी ओवून झाल्यानंतर ना प्रत्येक पदरमध्ये आता तीन ख्रिस तीन झिरो नंबर साईजचे गोल्डन मणी ओवायचे असे असे तीन गोल्डन मणी ओवायचे आणि बारा क्रिस्टल मणी ओवायचे असे. बारीक साईजचे क्रिस्टल मणी येथे ओवून घ्यायचे, तीन गोल्डन मणी आणि तीन क्रिस्ट बारा क्रिस्टल मणी असं ओवून घ्यायचे.
असं ओवून घ्यायचं आहे आणि तिन्ही पदरमध्ये पण तसंच ओवून घ्यायचं आहे. तीन गोल्डन मणी आणि बारा क्रिस्टल मणी असं. असे तिन्ही पदर ओवून झाल्यानंतर ना तिन्ही पदर आता असे एकत्र करून घ्यायचे आणि पुढच्या बाजूला सुई लावून घ्यायची कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली अशी, आणि एक तीन नंबर साईजचा असं गोल्डन मणी ओवून घ्यायचा. या पद्धतीने ओवून झाल्यानंतर ना आता परत तिन्ही पदर असे सेपरेट करून घ्यायचे. असे तिन्ही पदर सेपरेट केल्यानंतर आता प्रत्येक पदरमध्ये अशी कॉटनच्या दोऱ्यात सुई लावून आणि असं ओवून झाल्यानंतर एक बारीक झिरो साईजचा गोल्डन मणी ओवायचा. त्याच्यानंतरून एक लाल क्रिस्टल मणी, लाल रंगाचा लाल रंगाचा क्रिस्टल मणी ओवायचा असं. परत एक बारीक गोल्डन मणी ओवायचा. त्याच्यानंतर एक हिरवा हिरवा रंगाचा क्रिस्टल मणी ओवायचा. परत एक बारीक गोल्डन मणी असं ओवायचं आहे. त्याच्यानंतर परत एक लाल क्रिस्टल मणी आणि एक बारीक गोल्डन मणी, म्हणजे दोन्ही बाजूनी लाल मणी गोल्डन आणि मध्ये एक हिरवा. आणि जर तुमच्याकडं रंगीत क्रिस्टल मणी नसतील तर त्या जागी काळे टाक काळे ओवले तरी चालणार, तशी पण डिझाईन छान दिसते. लाल रंगीत असतील तर अजून छान दिसेल. तर असं तिन्ही पदरमध्ये सेम ओवून घ्यायचं आहे. चार गोल्डन मणी आणि त्याच्यामध्ये दोन्ही बाजूनी लाल क्रिस्टल मणी आणि मध्ये हिरवा क्रिस्टल मणी असं ओवून घ्यायचं. असे तिन्ही पदरमध्ये ओवून झाल्यानंतर ना परत असे तिन्ही पदर एकत्र करून घ्यायचे. ही एकदम नवीन डिझाईनची आणि वेगळं असं मंगळसूत्र आहे आणि तयार झाल्यानंतर पण खूप छान दिसते मंगळसूत्र. त्याच्यानंतर परत असं एक गोल्डन मणी ओवायचा, दोन्ही बाजूने असे दोन गोल्डन मणी ओवायचे मोठे. असं ओवून झाल्यानंतर ना परत असे तिन्ही पदर सेपरेट करून घ्यायचे. असे तिन्ही पदर सेपरेट केल्यानंतर ना आता प्रत्येक पदरमध्ये बारा क्रिस्टल मणी ओवायचे. पुढच्या बाजूला अशी सुई लावून घ्यायची आणि असे बारा क्रिस्टल मणी ओवून घ्यायचे.
असे बारा क्रिस्टल मणी ओवायचे. त्याच्यानंतरून परत तीन छोट्या साईजचे गोल्डन मणी, झिरो नंबर साईजचे गोल्डन मणी असे ओवून घ्यायचे तीन. आणि या बाजूला परत मणीच्या दुसऱ्या बाजूला पण बारा क्रिस्टल मणी ओवायचे. तुमच्या लेंथनुसार तुम्ही मणी वाढवू पण शकता किंवा कमी पण करू शकता जर छोटं पाहिजे असेल तर. हे सोळा इंची किंवा मग सतरा इंची मंगळसूत्र आहे हे. सोळा इंची खूपच छोटं आहे आणि सतरा इंची मंगळसूत्र आहे. असे दोन्ही बाजूनी बारा बारा क्रिस्टल मणी ओवून घ्यायचे आणि असंच तिन्ही पदरमध्ये सेम ओवून घ्यायचं. बारा क्रिस्टल मणी, तीन गोल्डन मणी, परत बारा क्रिस्टल मणी असं ओवायचं आणि असे सेम तिन्ही पदर ओवून घ्यायचे. पुढं जर तुमच्याकडं पेंडन असेल तर पेंडन पण लावू शकता किंवा मग असे दोन वाट्या मिळतात ना ते पण लावू शकता तुम्ही. आणि आता परत असे तिन्ही पदर असे एकत्र करून घ्यायचे आणि पुढच्या असे वाटे लावून घ्यायचे. पुढच्या बाजूला अशी सुई लावून घ्यायची. तिन्ही पदर एकत्र करून एक मीडियम साईजचा काळा मणी ओवायचा असा पुढं असं मणी ओवायचा आणि अशा वाटे ओवून घ्यायच्या. आणि वाटे ओवताना दोन्ही वाट्यांच्या मध्ये एक काळा मणी ओवला असं मी, तुम्ही पण ओवू शकता तसा काळा मणी, त्याच्याने वाट्यांचं अंतर एकदम जवळजवळ नाही दिसत. आणि परत एक मीडियम साईजचा काळा मणी ओवायचा असं दोन्ही बाजूने. तर असं एक साईड ओवून झाली आपली सेम. आता आपण दुसरी बाजू पण ओवून घेऊया. आता असं दुसऱ्या बाजूला पण स्क्रू ओवून अशा गाठ बांधून पॅक करून घ्यायचं. असं एकावर एक असं चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या. एकावर एकच अशा गाठी बांधायच्या, पुढं मागं नाही बांधायच्या गाठी. असे एकावर एक चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या आणि उरलेला धागा असा कट करून घ्यायचा. एक बाजूने आपण असं पॅक करून घेतलं आणि असं पुढच्या बाजूला सगळं सरकून घ्यायचे ओवलेलं आणि पिळं वगैरे नाही पडून द्यायचं. आता दुसऱ्या बाजूला पण गाठ बांधून पॅक करून घ्यायचं आणि पॅक करताना दुसऱ्या बाजूने असा अर्धा इंच धागा ठेवून एकावर एक चार ते पाच अशा गाठी बांधून घ्यायच्या. एकावर एक असं चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या.
आणि उरलेला धागा असा कट करून घ्यायचा आणि थोडासा असा धागा ठेवूनच पॅक करायचं आहे, नाहीतर मंगळसूत्र एकदम टाईट दिसतं ओवल्यानंतरनं. अशा पद्धतीने असं करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपलं डेली यूजचं नवीन एकदम लेटेस्ट डिझाईनचे शॉर्ट मंगळसूत्र तयार आहे.